20 वर्षापूर्वी आलेल्या नवरा माझा नवसाचा या ब्लॉकबस्टर चित्रपटाचा सिक्वेल navramajhanavsacha 2 प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या चित्रपटाला प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. 3 दिवस चांगली कमाई करणाऱ्या या चित्रपटाच्या कमाईत चौथ्या दिवशी मोठी घट झाली आहे. या चित्रपटाचे 4 दिवसाचे कलेक्शन किती झाले हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. महाराष्ट्रभूषण अशोक सराफ, ज्येष्ठ अभिनेते सचिन पिळगावकर, अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर, swapniljoshi आणि हेमल इंगळे अशी दिग्गज कलाकारांची मांदियाळी असलेला navramajhanavsacha 2 हा 20 सप्टेंबरला प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटाने 3 दिवस दमदार कमाई केली, पण सोमवारी चित्रपटाच्या कलेक्शनमध्ये घट झाली आहे. इंडस्ट्री ट्रॅकर सॅकनिल्कने दिलेल्या आकडेवारीनुसार चित्रपटाने पहिल्याच दिवशी म्हणजेच शुक्रवारी 1.86 कोटी रुपयांचे कलेक्शन केले होते, तर दुसऱ्याच दिवशी म्हणजेच शनिवारी या चित्रपटाच्या कमाईत वाढ झाली होती. या चित्रपटाने 2.43 कोटी रुपयाचे कलेक्शन केले होते. त्यानंतर तिसऱ्याच दिवशी म्हणजेच रविवारी navramajhanavsacha 2 या चित्रपटाने 3.55 कोटी रुपयांचा गल्ला जमवला होता, तर चौथ्याच दिवशी या चित्रपटाने 1.20 कोटी रुपयांचे कलेक्शन केले होते. या चित्रपटाचे 4 दिवसाचे कलेक्शन आता 9.4 कोटी रुपये झाले आहेत. सुश्रिया चित्र निर्मिती संस्थेची निर्मिती असलेल्या navramajhanavsacha 2 या चित्रपटाची निर्मिती, कथा, पटकथा आणि दिग्दर्शन सचिन पिळगावकर यांनी केले आहे. संवाद संतोष पवार यांचे आहेत. अभिनेते सचिन पिळगावकर, अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर, महाराष्ट्रभूषण अशोक सराफ, swapniljoshi, Hemal Ingale, nirmitisawant, vaibhavmangle आणि sidharthjadhav हे कलाकार या चित्रपटामध्ये आहेत आणि श्रिया पिळगावकर हिचा कॅमिओ देखील या चित्रपटात आहे.